मी वाकडा झाला. त्याला सेफ्टी पण नाही आहे.
<laughs> काय झालं का? Hello guys, welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉग मध्ये मंडे आणि आज ह्याला सुट्टी नाही, हा थोडासाच काम आहे. तर हा जाईल आता जरासा, त्याला त्याच्या ऑफिस सोडतो आणि येईल हा, मग बघूया कुठेतरी जरासं फिरूया. आज पण मंडे आहे तरी त्याला सुट्टी नाही. हे एकच काम आहे छोटासा, परेलला जाऊन फक्त तर लगेच येणार आहे. तर बघूया आजच्या ब्लॉग मध्ये पण खूप मजा येणार आहे, तर ब्लॉग मध्ये बनून राहा. आता तर गाडी काढायला आलो. चेंज झाला जरा, मी पण विवेक सोबत जातोय परेलला. मोनोनीच जातो बोललो. आता त्याचा ड्रायव्हर पण एक आहे ना, म्हणून टेबल सीट नाही जाऊ शकत. आलाय तो आता, तर टेबल सीट जाऊ नाही शकत म्हणून जातात. इथना ड्रायव्हरने बघितलं तिकडे ना मोनो बंद आहे, काहीतरी इश्यू चालू आहे तिथं, पण आज पलटी होणार होत्या बोलतायत ते, म्हणून मोनो पण कॅन्सल. बघूया आता, आता काहीतरी करूया, जाऊया कसं तरी. ट्रेनने पण गर्दी असते म्हणून ट्रेनने नाही गेलो आम्ही. ते दोघं जातात तिकडे, मी जातो गाडी घेऊन जरा घरी, एक व्हिडिओ अपलोड करायचे. पर्यंत विवेक येतोय तोपर्यंत घरी जातो, एक ब्लॉग आहे तो जरा अपलोड करतो आणि मग फिरूया. गाडी इकडे काय आता व्हिडिओ टाकले गेमिंग प्लस, ही वाली व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर कालची व्हिडिओ ही गेमिंग प्लस ब्लॉग. तर आता विवेक आलाय, जातो आता बाहेर, बघूया क्लायमेट बघूया. तर आता काढतो गाडी, विवेकला घ्यायला जातो कामावर आणि मग तिकडूनच जाऊया कुठेतरी. विवेकला घेतले आणि झाले संध्याकाळ म्हणून या गाडीला एक्सेसरीज पण बघायच्या होत्या, तर तिकडे पण आता नाही जाऊ शकत कारण की लय ट्रॅफिक असतो आणि आज मंडे आहे ना, तर आज सगळे कामाला ऑफिसला असते, तर ट्रॅफिक असते, तिकडे पण नाही जात. बघूया आता ध्रुवच्या इथंच फिरून येऊया, तिकडेच आता जाऊ शकतो आता आहे. विजय तर आलेलो, ध्रुव घेतोय गाडी, बघूया येते काय त्याला. येते तशी थोडी थोडी, बस घेर टाकल्यावर जरासा अडकतो. नुसतं उडवतोय गाडी, चालवतो पण आता अशी चालव. अरे असं नको, रेस कशाला, थोडं थोडं दे म्हणून येत नाही. नशीब रस्त्यावर डायरेक्ट नाही टाकली. तर हा क्लच सोडला तरी काय नाही, जरा स्पीड घेतली का, पण जेव्हा कमी करशील स्पीड.
चालायला.
नाही गाडी. आता परत शोरमा एकदा ट्राय करतोय,
हा, सगळं झालं.
बघूया. क्लासिक शोरमाचा यावाला
हा, काय का
आहे चिकन.
नको.
येताना तर घेऊन आलाय बरोबर, तसा अडकत अडकत अडकत. आता जाताना बघूया. गेर टाकलास पण तू जरासा रेस दे जास्त, पलव गाडी पलवते तेवढं कम्फर्टेबल होत. चालवते तशी 30च्या स्पीड आणि बाहेर नको काढू. गेअर कमी करायला पाहिजे आता.
याच्यात पूर्ण ब्रेक दाबतच नाही स्प्लेंडरचा.
रेस जास्त दे थोडा. गेअर अजून कमी करा आता.
कुठे मागे?
हा, पुढे पुढे, मागे नाही. चल.
कुठं काय येतंय?
गेअर बघ केवढा थांबलेली मध्येच तिकडे गाडी पण हाय आता. अरे इथं कुठे लागल बिगल. गेअर कमी कर.
उतर ना आता तू.
गेअर तर कमी कर, तेव्हाच जाईल पुढे. आता आलो तिकडनं आणि गाडी लावतोय. आज गाडी इकडे जरा कपडा उडालाय ना, म्हणून इकडे लावतोय. आणि पाऊस चालूच आहे, बघा पूर्ण वल्लाच आहे. पावसाला काय झालंय, सगळं झालं त्याचा सण गेला तरी पण पाऊस चालूच आहे. काय तुम्हाला बोललेलो ना इकडे मेला चालू होणार आहे. तर आता जेवून आम्ही तिघं अजून आलो इकडे, तर बघूया आता चालू आहे का बंद झालाय. आम्ही आलो लेट, जाऊन बघूया डायरेक्ट कुठून आहे एंट्री. इकडे बघा किती पाऊस पडतोय ना, म्हणून आता तरी स्टॉल कमी आहे तिकडे. पावसामुळे पूर्ण वाट लागले. अरे इथनं आलं होतं वाट लागली, कोण पडला ना पूर्ण हे होईल रंगल. सगळे दुकानं बंद झालेत आणि पब्लिक पण जरा कमी चालू आहे आतमध्ये, तर चालू आहे बघूया. चिखल मुळे चालायच नाही जमत. बाकी इकडे पण बंदच होत आहेत आस्ते आस्ते. टायमिंग चुकीचं आहे. सेटअप होतोय तेव्हा ह्याच्यात बसलेत नाही विचारतो. साईड आम्हाला चांगली वाटते आणि जरा उंच आहे म्हणून ही ट्राय करतोय आम्ही.
<laughs> गाईज, बघूया आता जाऊन. आतमध्ये एका ह्याच्यात आम्ही चौघं बसतोय, पडणार नाही ना चौघांच्या वजनाने. ह्याच्यात असतात, चौघांना एकत्र बसून नाही देत. <laughs>
यार चल बैठ.
10 राउंड.
हाँ बैठ.
आराम आराम से.
चिल्लाने लगेगा जल्दी रोक दूंगा.
नहीं, रोको मत. ऍक्सिडेंट हो गया ना तो रोक दो.
बघण्याचं कुठे आहे फिर ते. माझी तर फाटायला लागले.
<laughs>
हे माझी तरी काय मी चाललो. ठीक आहे. फास्ट नेलं तर माझे उठाच होईल.
वेग आता पास झाला. आता झाला पास. पूर्ण उदास होते इथनं खाली जाताना.
भाई भाई, आराम से भाई.
अजून पास.
जेवलेलं येतोय बाहेर. हा.
गोला आला. काय अजून पास.
ये ओ भाई, अरे भाई, बहुत कम हुआ है भाई. मागची आग.
वेग आता तर लय पास आहे अजून. हा अजून स्टार्टिंग आहे.
काय बघणारच नाही मी.
आता वरती आला फाटून तयार होतो. ते लोक तर लांब आहे.
किती भरले?
अजून पास. डोले उघड आता. बघ या बघ. काय वाटत? इथं काय नाही वाटत, तिथं इथं काय नाही वाटत, पण इथं खाली जातो ना.
हे कुठं आहे?
ते काय
आता
मी वाकडा झाला.
त्याला सेफ्टी पण नाही आहे. आंटीच्या भाषण. किती वाकडं
ए भाई, आजच्या दिवसात थांबवल काय आज आरामात? जाईल आता, लय बाद झालाय.
वाकडा झाला.
खाली जाताना रिएक्शन घे तुझी. ए भाई, अंकल छोड दो रे मागे.
फिर इकडे बघ वरती, एकदा खाली वाकून,
नको नको,
एकदा वाकून तर बघ.
बघत नाही, बघत नाही.
तिथं असा बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
ए
Oh my God!
लागलाय. आला.
ते उतरतायत, आम्हाला वरती ठेवलंय. वाट लागली.
वरचा व्ह्यू, वरचा व्ह्यू.
वरचा व्ह्यू बघा, वरना व्ह्यू.
हा.
तिथनं तर अख्खा ब्रिज दिसतोय. ब्रिजच्या पण हायटीवर आहे.
आपल्याला गाडी वर आलाय.
खालती बघा,
कोण उतरतो? आपल्याला उतरवतील ना, एक एकाला उतरवतील ना.
एका एकाला उतरवतील. लय वर आहे आणि <coughs> इथनं खाली जाताना जी फाटते ना, पूर्ण असा एकदम पोटात गोळा येतो. झाला चालू.
हो ना भाई, मांस नाही मागता.
अंकल आंटी इथं बसले. अख्खा मेला दिसेल इथनं ना. पब्लिक बघा, खाली पब्लिक. मध्ये आम्ही येतोय.
भाभी भाभी.
<laughs> तुला
फाटून चार झाली.
वरती जाताना काय नाही वाटत?
आता ना हालतो.
हा हवाला एक गेम खेळतोय. ह्याच्यामध्ये 5 चान्स आहेत. जर काय एका ह्याच्यात सगळे पडले तर इनाम आहे.
मी ना पहिला मारणार
बघूया काय पाहिजे ते घेऊ शकतो. बघूया, पहिला मारतोच.
पहिला बालू. ते चला.
मार मार, केसा बी मार ना. अरे दोन बाकी होते.
एकदाच सगळे पाडायचे.
काय आता हा ट्राय करतोय लोक ना. ह्याचे पण दोन राहिलेत.
शाण्या दोनच राहिले.
बॉल वाला झालाय कसं.
माचीस भरावर येत आहे की खाली येत आहे?
माचिस की चिल्ली रहती उसमें और क्या ते लास्टचे दोन बॉल असेल ना, तेव्हा बेरीज करू.
आता आम्ही हा नेक्स्ट गेम खेळतोय. त्याच्यामध्ये आम्हाला हे करून जेवढे पॉईंट येतील त्या पॉइंटला प्राइस ठेवलेले आहे.
हे लास्टचे हे दोन बॉल आहेत ना, त्यात टाकून हे चौघांना एक एक घ्या.
बघूया.
हा इथं ठेव. हा घे तुझा बॉल, हा घे तुझा बॉल.
तो बरोबर टाकल ना त्याच्या अंगठूमध्ये.
असा टप्पा नको टाकू, ढकल काय तर वर
मोरया.
टाक. सोड, तुला वाटत.
टाक. कुठं बी गेला.
3, त्याला 3 भेटला.
काय रे?
तू टाक.
इकडे टाकलास का तिकडे जातोय? तिकडे टाक.
तू आकडा, अरे 3 मध्येच चाललाय.
6 झाले.
तू टाक बाजू,
हे दोन बॉल ठेवा.
तू तिकडे टाक, मग इकडे तरी जाईल.
2 बॉल बाकी आहेत.
थांब थांब, 6, 9.
बस झाला काय दोन एवढा?
3
12.
12 ना आता डिपेंड करेल. हा हा बॉल जाईल.
अरे एक आहे.
थांब थांब, ते 13ला तो 12ला मस्त दिसतोय तिथे.
बाहेर ना.
2 चान्स आहेत.
पण हा त्याच्यात जाईल का 4 मध्ये?
जाईल.
थांब,
मधल्याच
गोटी खेळायचाच का नाही मग
ओ 6.
6 आणि 6 20.
20 ला काय आहे?
20ला काहीतरी आहे.
हा भेटला. हा काय
इकडे चिलेट मारला,
तर आम्हाला हा भेटला. आता परत एकदा ट्राय करतोय.
चिलेट मारला.
करा, कोण करतोय?
किती मध्ये टाकायचं बोल?
आता आमचा टार्गेट आहे लॅम्बोर्गिनी.
इथून टाक, मी इथून टाकलेला तो.
लॅम्बोर्गिनी टार्गेट आहे, नाही तर मग टीव्ही बघूया.
अशी टिचकी मार ना अशी.
वाकडच जातोय.
3
हा तीन वर कशाला टाकतात? तीनचा काय काम नाही.
वाकडच जातोय.
मी इथून टाकणार.
तिकडे जायला बघ, गॅरंटी. 4 7 झाला. 3.
7 3 10 झाले.
हो.
हे घे घे, तूच घे, तूच घे.
आहे.
ते 3 पण संपले सगळे.
किती आलं? एक आहे.
टाक
एक आहे, एक आहे.
किती आलं?
सात त्यांना दे.
थांब, किती आलं?
तांबडी टाकू दे.
कॅल्सी ते करा.
6, 12, 12 आणि 3 15, 15 आणि 4 19,
19.
19 ला काय
22 करायला लागतील, नाही तर 22 आहे.
22, 22 ला 3 वर जातो.
लास्ट आहे, बघूया काय आहे.
24 ला काय? <laughs> काय झालं काय? ए हा काय करत? सेकंड प्राइज बघा काय भेटलंय. तिकडनं आम्हाला सेकंड नंबरला तर खुलगुला भेटला आणि आता आलो तिथनं मग बाहेर आणि हा एक नंबरला भेटलेला.
पहिल्या नंबरला हा सांग.
तर त्यानंतर तर काय खेळलो नाही, कारण की ऑलमोस्ट तर सगळं बंदच झालंय आणि आम्ही लेट आलो ना, आता 10:30 वाजलेत. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करतो. Thanks to watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये पण खूप मजा आली असेल. खूप काय फिरलो वरती पण, वरती तर लय फाटलेले आमचे. जाऊया आता.